किंवा आपल्या कौटुंबिक, आपल्या स्वतःच्या घरामध्ये जीवन जगत असताना जाणवतात, त्या आपत्तींवर मात करण्यासाठी डिझास्टर मॅनेजमेंट नावाचा एक विभाग आहे. त्यातर्फे या ठिकाणी पोलीस विभागाच्या वतीने, SL हायस्कूलच्या संपूर्ण प्रशासनाच्या वतीनं, संपूर्ण शिक्षकांच्या वतीनं, आपल्या विद्यार्थ्यांच्या वतीनं मी त्यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो.
सर्वप्रथम आदरणीय सर्व शिक्षकांचे सोबत सर्वांचेच मनपूर्वक आभार. तुम्हाला 2 मिनिट वेळ देत आहे. मी नवनीत प्रकाशनमधून आलो आहे, तर हार्डली तुम्ही 2च मिनिट घेईल. मी नवनीत प्रकाशनमधून आलो आहे. सर्वप्रथम मला असं वाटतं सर्व उपस्थित असताना सर्वांनी एक जयघोष द्यायलाच पाहिजे. भारत माता की, श्री छत्रपती शिवाजी महाराज की. धन्यवाद.
बघा, तुमचं आता इथं जे मी आज शिकवत आहे डिझास्टरवर, याच्यावर तुमचं क्लास टीचर परीक्षा घेणार आहे. माहित सांगितलं का तुम्हाला अगोदर? सांगितलं नाही? पाठगोळी पद्धत. कोणती पद्धत? पाठगोळी पद्धत म्हणजे पहिली आहे का हमाल लोक हमाल जागेवर जमा करायचे. ठीक आहे, करता येईल? आपल्या हाताचा क्रॉस करायचा, डाव्या हातावर उजवा हात ठेवायचा आहे. हा, तू राहू दे. तुला तर चालेल. एकमेकावर क्रॉस करायचे आणि दोन्ही त्याचे मनगट, वीक टीमचे मनगट धरायचे. एक पायाचा सपोर्ट आपला त्याच्या पायाजवळ ठेवायचा आहे आणि त्याला अप करायचा हळू, ओढायचा नाहीये. झटका द्यायचा आहे का इथं? नाही. हे बघ, दिला का झटका? हळूच करायचा. जो रेस्क्युअर आहे त्यांना टर्न घ्यायचा आहे, मागं मूळ पीछे मूळ करणार आहे. आणि इथं वाकून काय करायचं आहे? हा लहान आहे, ठीक आहे, हा लहान, याच्यापेक्षा मोठी बॉडीला पण आपण कॅरी करू शकतो. आता काय करायचं आहे? दोन्ही गुडघ्यामध्ये हात टाकायचे आणि दोन्ही हाताने धरायचं आहे. दोन्ही हाताचे मनगट.
तो स्कूल बॅग हो गया रे.
इथं काय धरायचं आहे?
School bag.
काय धरायचं आहे? मनगट शिवाय कुठं आपली धरत. दोन साधी गाठ म्हणजे
वो भी है और
पाय पायावर ठेवलेला आहे, मागून त्याचा हात कमरेमध्ये धरायचा आहे. आपला हात त्याच्या कमरेच्या काखेतून टाकून त्याच्या बेल्टला धरायचा आहे. कुठं धरायचा आहे? बेल्ट. ठीक आहे, आपला पाय समोर घ्यायचा आहे. तू जगा पे रह, तू जागेवर राह. पहिले विक्टीमचा पाय समोर घ्यायचा.
ये पर आगे जा.
मग नंतर त्याला उचलायचं आहे, आपल्या हाताने त्याला वेट मार्फत उचलायचं, त्याला समोर टाकायचं आहे. ठीक आहे. आता ही विक्टीम आपल्याला दोन माणसं, दोन रेस्क्युअर त्याला हाताळणार आहे. ठीक आहे. हे विक्टीम साठी काय करायचं, एकानं एक व्यक्तीनं त्याच्या मागं बैठक घ्यायची, कोणती गुडघ्यावरची बैठक, त्याच्या डोक्याजवळ दोन्ही गुडघ्यावर बसायचं आहे, दोन्ही घुटणे. ठीक आहे. त्याच्या मानाखाली एक उजवा हात टाकायचा. ठीक आहे. मागं घ्यायचा आणि आपण समोर यायचं, आपण समोर समोर यायचं, कुठपर्यंत यायचं आहे त्यांना सिटिंग प्लेस, कमरेवरचा भाग स्टेबल राहिला पाहिजे असं त्याने, आणि सहारा काय तर हा लक्षात घे, एक बॉडीचा सोडायचा नाही, आपल्या बॉडीचा सहारा द्यायचा आहे आणि दोन्ही काखेतून हात टाकायचे आणि रिस्ट लॉक करायचं.
बेंच के नीचे डाल दो. ऊपर लेवल में हल्के में देख.
काय करायचं? Wrist lock. आता समोरचा जो व्यक्ती आहे त्याने दोन्ही पाय त्याचे मोकळे करायचे, त्याच्या मधात बजरंग बैठक घ्यायची.
थोड़ा पीछे की गाड़ मार.
कोणती बैठक? आणि जी घोळ नस असते, घोळ नस माहिती आहे कुठे राहते? ज्या नसापाशी आपले दोन्ही घ्यायचे, तो मागचा जो आहे लीडर आहे त्यांना काय करायचं, अप म्हणायचं, एका सोबत ते दोघे उभे राहते.
स्कूल लेके गए तो पहले यहाँ से.
अप,
अरे बाप, विसल.
नंतर अप म्हणायचं आहे, अप म्हणायचं आहे आणि
विसल किती आड़े.
धावा घ्यायचा, धावा. लक्षात आलं? आता त्याचा मनगट टाकला डाव्या हातानं, बरोबर आहे. आता त्याला 45 डिग्री वाकायचा आहे. काय तर यानं काय केलं, हात मोकळं करून त्याला स्टेबल केला पाहिजे. नंतर ते वाकले, किती डिग्री वाकायचा आहे? शाबास, 45 डिग्री वाकायचा आहे. त्याचं बॅलेन्स, कमरेचा भाग उजव्या खांद्यावर आणि छातीचा भाग डाव्या खांद्यावर आला पाहिजे, अशा प्रकारे त्याला उचलायचा आहे. ढिला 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 ढिला. तो पायातून हात टाकलेला होता, त्याच्या उजव्या हाताला मनगटचा रिस्ट लॉक करायचा आहे आणि मुंडी काय करायची, एक हात कमरेवर ठेवायचा. हा लक्षात घ्या, आपल्या साईडला केला आणि त्याला घेऊन आता इथून पळून जायचं आहे. कुठं पळायचं आहे? Very good. गाडीपर्यंत किंवा एखादी अशी हा, असा एक आपल्याला लूप तयार करायचा आहे. क्रॉस बेल्ट घालायचा आहे, कारण आपण धुराची रूम आहे. आता याचा मला माहित आहे कॅज्युअलिटी इथं पडलेली आहे, धूर भरपूर आहे. आता मी डायरेक्ट याच्या आतमध्ये जाणार आहे का? नाही, मी गेटवर काय करणार आहे, श्वास घेणार आहे. काय करणार आहे?
हा बाई, काय करणार आहे मी? श्वास घेणार आहे. श्वास का बरं घेतलं मी श्वास? प्रकारची आग नाही आहे. No gas, no fire. Casualty जवळ जाऊन त्याला टच करायचं नाही. विक्टिम के पास में जाके उसको टच करना है क्या? मग टच केलं तर काय होऊ शकतो? फिरायचं आहे, वापस यायचं आहे. No gas, no fire, no wire, no wire. इथं काय झालं आपलं? आपण त्याला टच केला. ती कॅज्युअल्टी असो, ही पद्धत आपल्याला वापरण्यात येते. कोणती? Doctor ABC. तुझा डॉक्टर नाही आहे, DRABC आहे. काय आहे? त्याला शॉर्टकट मध्ये म्हटलं जातं डॉक्टर ABC. आता डी, डी संपलाय. डी लक्षात आला. डी म्हणजे डेंजर. डेंजर काय काय होतं आपल्यासाठी? काय काय होतं? नो गॅस, बरोबर आहे. डी येतं संपला. आज रूम मध्ये अंधार आहे, आपल्याला विक्टीम दिसणार आहे का? त्याला सर्च करायचं हातानं, हात लावून सर्च करायचं. हे बघा, किंवा गुडघ्यावर यायचं. लहान लेकरं कसे गुडघ्यावर चालतात. हा, हे बघ, काय करायचं सर? सर काय करत आहे? सर्च करत आहे हातानं. ठीक आहे. कॅज्युअल्टी भेटली. सरांनी काय केलं? दोन घंटी वाजवली. सारे माणसं अंदर आहेत का? हे सर्व, फक्त एकच व्यक्ती आतमध्ये गेलं, बाकी सर्व टीम बाहेर आहे. ते रस्सीच्या मार्फत त्याला, हे बघ, बरोबर आहे. अंधारात दिसणार आहे का? हाताने सरळ शोधला, दोन बेल वाजवले की कॅज्युअल्टी आपल्याला भेटली आहे. आता त्याला यायचं आहे तर छातीवर बसायचं आहे. वरतं म्हणजे दोन्ही पाय टाकायचे, वरतच नाही बसायचं कॅज्युअल्टीवर. एका हातावर दुसऱ्या हाताचा मनगट ठेवायचा आहे विक्टीमचं. एक रुमाल घ्यायची आहे, त्या मनगटाला दोन नॉट मारायचे साधी. दोन साधी गाठ म्हणजे एक रिप not. Rip not म्हणजे चपटी गाठ, चपटी गाठ. ठीक आहे. तो हात त्याच्या आपल्या मानामध्ये घालवायचा आहे. दोन्ही हात स्ट्रेट ठेवायचे खाली, पूर्ण बॉडी वरती घ्यायची आहे आणि समोर जायचं आहे.
अरे व्हिडिओ निकाला. अरे बाबू, एक अंधार के सुबह से दुकान.
करायचं आता धरायचं, असंच पूर्ण राऊंड आले पाहिजे. ठीक आहे. काय केलंय? काय जादू मंतर करत आहे का? सोपा आहे. काय करत आहे? मार्फत आपण 10 फीट खाली उतरू शकतो. किती? 10 फीट. तर काय करायचं? याला 5 नॉट्स करायचे. किती नॉट्स करायचे आपल्याला? म्हणजे 10 फीटाचं अंतर आपण गाठू शकतो. ठीक आहे. एक झालाय. सेकंड तसंच करायचं ऍज it is, जसं केलं होतं तसंच. दोन वरच टाकायचं आहे. तिसरा, चौथा आणि पाचवा नाही होणार तर हा डेड एंड. हा डेड एंड काय करायचा आहे?
डेड एंड, शेवटचा डेड एंड धरायचा आहे. जे लूप आपल्या हाताजवळ जे लूप तयार झालेला आहे, बोट दिसत आहे माझे, त्या बोटातून बाहेर काढायचा आहे पूर्ण रोप मधून, आणि हा रोप धरायचा आहे, बाकी रोप सोडून द्यायचा आहे. ठीक आहे.
इनकी देख, उसकी सीधी
झाला. आता याला सोडायची पण एक पद्धत आहे. या प्रकारे एवढे आसने आपण केलाय तेवढंच आसने सुटलं पण पाहिजे, हे सुटलं पण पाहिजे. हातात हात वरती घे, उजव्या हातात धर, पकड, टर्न कर ना हात बेटा.
बरोबर बरोबर, तुझं बरोबर आहे.
तो सोड, पूर्ण हात बोट न घेऊ, पूर्ण हात घे, सोड खाली, पूर्ण बोटानं धर, फक्त हा टर्न कर.
हा बरोबर, बस. खाली सोड, खाली. असं कर ना, बाहेर हात
शाबास, व्हेरी गुड. एक टाळी, जोरदार टाळी. 3 4, शेवटचा 5, उरलेला डेड एंड.
वो मोटी है तो उसकी रस्सी भी पता नहीं।
डेड एंड कुठून काढायचा आहे? बोटापासून. जेवढे लोक तयार केले होते ते बाहेर, बाकी सोडून द्यायचं. बाकी रस्सी सोडायची, हे सोडायचे.
सोडून दे दोरी.
घट्ट मार, मार घट्ट, मार मार मार, मारत राहा, मारत राहा. शाबास, व्हेरी गुड. बनलाय. ठीक आहे. विहिरी ओळखते ते गराडी, बरोबर. त्या मार्फत आपण पाणी ओढतो, खाली सोडतो आणि वर बैलगाठ. कोणती नॉट?
बड़ी
साधी गाठ, एक साधी गाठ मारायची. आता हा एक रोप आहे तो 20 मजलीच्या वर आहे आणि एक जो तो याच्यामध्ये काय होतं, याच्यामध्ये काय होतं सांगा लवकर.
कितना झूठ बोल।
कॅरबिनर, कॅरबिनर मध्ये पुल्ली, पुल्लीची जे पुल्ली होती त्या रोप मध्ये ती टेम्पर लाईन आहे, 20 फुटावरून खाली आलेली, त्या टेम्पर लाईन मध्ये ती लावलेली आहे. याला म्हणतात सेफ्टी रोप. या दोरीच्या साहाय्यानं खाली सोडायचं आहे. नजदीक आओ, नजदीक आओ. याला काय करायचं आहे? वरतून खाली सोडायचं आहे. हा ठीक आहे. हे बघा, रस्सी कशी सोडत आहे. अब इसको ऑक्सीजन नहीं मिलेगा, इसके ब्रेन को अगर ऑक्सीजन 3 मिनट, गोल्डन 3 मिनट सांगितलं होतं. हे 3 मिनिट आपल्याला, हे 3 मिनिटात जर आपण कारवाई केली नाही तर एक व्यक्तीचा जीव आपण घालवू शकतो किंवा त्याला सोडू शकतो त्याच्या भरोशावर देवाच्या. पण त्याला आपल्याला जीव वाचवायचा आहे तर त्याला काय करायचं आहे? सीपीआर द्यायचा. सीपीआर द्यायचं कसं? ही विक्टिम आता बढ़ता है, पण सीपीआर देने के टाइम पे अपने को ये चीज कहाँ पे, विक्टिम कहाँ लिटाना है? फ्लोर पे, है ना? सरफेस एकदम कोपऱ्यामध्ये जिथं जॉईंट संपतो, जिथं जॉईंट संपतो, स्टर्नम बोन, स्टर्नम बोनचा शेवट हे सुंदर आहे. ठीक आहे. हे बघा, हे तर दिसलंय. त्याच्या आगे दोन बोट ठेवायचे, त्याच्या वर दोन बोट ठेवायचे, 2 इंच वर. ठीक आहे. मग हाताच्या तळवा, क्या बोलेंगे इसको? बरोबर है. महाराज चावल में खड़े, आपने समझ लेना है, महाराज चावल में खड़े रहने वाले नहीं है, कंखरी होंगे. 2 इंच हात ठेवला, त्याच्या वरचा आपल्याला हाताचा तळवा ठेवायचा, उजव्या हाताचा तळवा. ठीक आहे. त्या उजव्या हातावर डावा हात ठेवायचा आहे. ठीक आहे. अशा प्रकारे बोटात बोट टाकायचे आणि हा तळवा त्याच्या स्टर्नम बोन, उरस्की हाड, लक्षात राहील, तिथं ठेवायचा आहे.
उसका थोड़ा बाहर है.
आणि हे जे क्रिया आहे हे फक्त ज्याला हार्ट अटॅक आला, ज्याचा श्वास बंद आहे, त्याचा ब्रिदिंग कमी आहे, अशाच व्यक्तींना हे सीपीआर देता येईल.
उसका थोड़ा बाहर है. आशका डबल
चांगल्या माणसाला सीपीआर देऊ नये, है ना? त्याचं काय होईल? त्याचा श्वास बंद होईल. तो चालू करायचा तो आपण बंद करू. ठीक आहे. हा. काय काय करायचं आहे? कोणत्या व्यक्तीला नाही द्यायचं आहे? जे चांगले आहे, दुरुस्त आहे, किंचित पडल्या त्या त्या व्यक्तींना हे 2 इंच ठेवायचे, हेड अप, तीन बोट त्याच्या डोक्यावर ठेवायचे, दोन बोट त्याच्या ठुड्डीवर ठेवायचे आणि वरत उचलायचं आहे. ठीक आहे. हे काऊन केलं आपण असं? हे त्याचा श्वसन मार्ग मोकळा केला आपल्या शरीरामध्ये. आपल्या छोटा हवा, रेस्पिरेटरी सिस्टीम माहिती आहे? श्वसन मार्ग कुठून सुरू झालाय? नाकापासून. कुठं संपलाय? नाही, लंग्स पर्यंत, है ना? किडनी. लक्षात येते मी काय बोलत आहे? श्वास घेतो तो श्वास कुठं जातोय? त्यामधून काय आपण श्वास घेतो तो ऑक्सिजन कुठून भेटतो आपल्याला? त्या वातावरणामध्ये आहे. या वातावरणामध्ये किती ऑक्सिजन आहे? 21%. तोंड चेक करायचं आहे, त्या तोंडमध्ये काही आहे का?
ऐसा बोलूंगा ना मैं, तू ये रहेगा जैसा जैसा कर रहा.
त्या तोंड का उघड करून घ्यायचं, बाहेर काढायचं, ट ट बनवायचं. गुटखा, तंबाखू, पुडी. नंतर हा म्हातारा असेल, 60च्या वर असेल म्हातारा असेल, तर या तोंडामध्ये काय आवश्यकता? अजून अजून दाब देते वेळेस आपले कोपरे वाकले नाही पाहिजे, हे सरळ राहणार आहे शेवटपर्यंत, हे सरळ राहणार आहे.
असा प्रेशर आहे.
आणि एका मिनिटामध्ये किती दाब द्यायचा आहे?
120.
120. 120. एका मिनिटामध्ये 120 वेळा दाब द्यायचा आहे. किती दाबायचा आहे? याची चेस्ट किती दाबायची? जास्त दाब दिल्यामुळे काय होईल? त्याच्या फासळ्या तुटून जातील. माउथ टू माउथ रेस्पिरेशन अशी पद्धत वेगवेगळी आहे. शेफरची पद्धत वेगळी आहे, सिल्वेस्टरची पद्धत वेगळी आहे, पण आपल्या इथं माउथ टू
कधी पण जो लाईव्ह व्यक्ती आहे, जिवंत व्यक्ती आहे, त्याच्यावर हा उपाय करायचा नाही. सरांनी सांगितलंय तुम्हाला. आणि दाब द्यायच्या वेळेस दोन्ही हात स्ट्रेट असले पाहिजे. ठीक आहे.
कोपरे वाकायला नको ना.
आणि दाब देताना आपल्या बॉडीचं पुरं वजन त्याच्या चेस्टवर आलं पाहिजे. 1, 2, 3, 4, 5, 29, 30.
5 5 करायचा आहे. 15 सेकंद मध्ये 30 वेळा झाला पाहिजे. किती? 15 सेकंद मध्ये 30 वेळा दाब झालाच पाहिजे. 15 वेळा 15 सेकंद मध्ये नाही झाला तर एका मिनिटामध्ये 120 होणार नाही.
त्यानंतर एअरवे ओपन करून माउथ टू माउथ रेस्पिरेशन द्यायचं आहे. एका हाताने त्याचं नाक बंद करायचं आणि माउथ टू माउथ रेस्पिरेशन द्यायचं आहे. पहिले हवा आपल्या आतमध्ये घ्यायची आहे आणि मग त्याच्या आतमध्ये सोडायची आहे.
काय करायचं?
ठीक आहे.
पूर्ण हवा आपल्या पोटामध्ये घ्यायची पहिले. जसा आपण मोठा फुगा फुगवतो तेवढी हवा आपल्याला एकाच ह्याच्यात त्याच्या पोटामध्ये.
पहिले आतमध्ये ओढायची आणि मग जोरात सोडायची. नाक बंद करून ठेवायचं त्याचं.
चला, एक पर्यंत कोणाला काही शंका? विचार समजला? चालू केली. काय केलं? त्याचा हात चालू झाला.